भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंनी उद्धव ठाकरेंनी सामनाला दिलेल्या मुलाखतीवर टीका केली आहे. ठाकरे राऊतांची मुलाखत म्हणजे काळूबाळूचा तमाशा अशी बावनकुळेंनी टीका केली आहे. Uddhav Thackeray यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी काही प्रश्नांची उत्तरं द्यावीत असं म्हणत बावनकुळेंनी 5 प्रश्नांची यादीच ट्विट केली आहे. बघूया यादी ही कुठली प्रश्न बावनकुळेंनी उद्धव ठाकरेंना विचारली आहेत ज्याची उत्तरं त्यांना अपेक्षित आहेत. पंतप्रधान मोदी अनेक माध्यमांच्या संपादकांना मुलाखती देत असताना उद्धव ठाकरेंनी आपलेच कर्मचारी संजय राऊतांना मॅनेज मुलाखत दिली. ही मुलाखत म्हणजे काळूबाळूचा तमाशाच. Uddhav Thackeray यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी या प्रश्नांची उत्तरं द्यावीत. कसाबचं समर्थन करणाऱ्या काँग्रेस वडेट्टीवारांबद्दल भूमिका काय? 93च्या मुंबई बॉम्बस्फोटातील
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
गुन्हेगार तुमच्या उमेदवाराच्या प्रचारात का होता? हा देशद्रोही प्रचारात बघून तुम्हाला लाज वाटली नाही का? आणि सत्तेवर आल्यास हिंदूंची संपत्ती मुस्लिमांना वाटण्याचा काँग्रेसचा मनसुबा आहे का? त्यावर तुम्ही मूग गिळून गप्प का बसलात, असे सवाल बावनकुळेंनी उपस्थित केले. राहुल गांधी काँग्रेसचे चेलेचपाटे सातत्यानं स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करतात, त्याबद्दल तुम्ही गप्प का आहात? उदयनिधी स्टॅलिन हा हिंदू धर्म संपवण्याची धमकी देतो आणि तुम्ही त्याच्या मांडीला मांडी लावून का बसला होतात? उद्धव ठाकरेंना जाहीर आव्हान आहे की हिंमत असेल तर एक मुलाखत देऊन त्यांनी या प्रश्नांचीही उत्तर द्यावीत. जय महाराष्ट्र.